नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया आमलकी एकादशी का खास आहे. जाणून घ्या या दिवशी भगवान विष्णूंना कसे प्रसन्न करायचे, भगवान विष्णूची पूजा विधी सर्व काही आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आमलकी एकादशी 2025. भगवान विष्णूचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी एकादशी ही तिथी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्ताला धन, धान्य, सुख आणि समृद्धी मिळते. आमलकी एकादशी 2025 मार्च मध्ये आहे. भगवान विष्णूचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी एकादशी ही तिथी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने भक्ताला धन, धान्य, सुख, समृद्धी मिळते. इतकेच नाही तर ही तिथी पूर्वजाकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील शुभ आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी सर्वांमध्ये विशेष मानली जाते. यालाच आमलकी एकादशी असे म्हणतात, म्हणजेच ती उद्याची एकादशी आहे. पौराणिक मान्यतेनुसार आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू स्वतः आवळ्याच्या झाडात निवास करतात, म्हणून या दिवशी पवित्र आवळ्याच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा आहे. या वर्षी आमलकी एकादशी 10 मार्च 2025 रोजी साजरी केली जाईल आणि या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे, जो सकाळी 6:36 ते दुपारी 12:51 राहील. या योगात योग्य विधींनी भगवान विष्णूची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतात आणि त्याच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल येतात. अशा परिस्थितीत या दिवशी महत्त्व आणि पूजा पद्धत, चला तर ती पूजा पद्धत आणि महत्त्व जाणून घेऊया. आमलकी एकादशीला नेमकं काय खास आहे, चला तर ते पाहूया. असे म्हटले जाते की फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला भगवान विष्णूच्या मुखातून चंद्रासारख्या एक लहान बिंदू पृथ्वीवर पडला. त्यानंतर या ठिकाणाहून आवळ्याचे झाड वाढले. तेव्हापासून ही तिथी आमलकी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तावर आशीर्वादाचा वर्षाव करतात. आमलकी एकादशीची पूजा पद्धत चला तर ती बघूया. आमलकी एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करावे आणि उपवासाचा संकल्प करावा. स्नान केल्यानंतर पिवळे कपडे घाला, पूर्ण घरात गंगाजल शिंपडा आणि पूजेसाठी सर्व साहित्य गोळा करा. सर्वप्रथम भगवान विष्णूची मूर्ती स्वच्छ व्यासपीठावर स्थापित करा. म्हणजे सर्वप्रथम एक चौरंग घेऊन चौरंगावर केशरी पीस ठेवून त्याच्यावर सर्वप्रथम भगवान विष्णूची मूर्ती स्वच्छ व्यासपीठावर स्थापित करावी. आता वस्त्रे परमेश्वराला अर्पण करावी. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले खूप आवडतात, तसे पिवळ्या फुलांचा आणि चंदनाचा हार अर्पण करावा. पूजेदरम्यान भगवान हरीला तुळशीची पाने अर्पण करावी, दिवा लावावा, आमलकी एकादशीची कथा वाचावी, भगवान विष्णूची आरती करावी. या दिवशी आवळ्याच्या झाडाचीही पूजा करावी. भगवान विष्णूचा बीज मंत्र ओम ब्रीम ओम ब्रीम ओम ब्रीम. भगवान विष्णूची गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. भगवान विष्णूचा स्तुती मंत्र, मृत्यूच्या भयाचा नाश करणारा, सर्व जगाचा स्वामी भगवान विष्णूचा शक्तिशाली मंत्र. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे. यांचा जय जयकार असो. भक्तांचे त्रास क्षणात दूर करतो. जो ध्यान करतो त्याला फळ मिळते. मनाचे दुःख दूर होते. तुमच्या घरी सुख आणि संपत्ती हो आणि शरीराचे दुःख दूर हो. तुम्ही माझे आई वडील आहात. मी कोणाचा आश्रय घेऊ? तुझ्याशिवाय दुसरा कोणी नाही ज्याच्यावर मी आशा ठेवू. तू पूर्ण देव आहेस, तू सर्वज्ञ आहेस, परब्रह्म परमेश्वर, तू सर्वांचा स्वामी आहेस, तू करुणेचा सागर आहेस, तूच रक्षक आहेस. मी एक मूर्ख, दुष्ट आणि कामुक व्यक्ती आहे. हे परमेश्वरा, माझ्यावर दया कर. तू अदृश्य आहेस, प्रत्येकाच्या जीवनाचा स्वामी आहेस. मी त्या दयाळू व्यक्तीला कसे भेटू शकतो? मी तुमच्यासाठी वाईट व्यक्ती आहे. गरिबांचा मित्र आणि दुःख दूर करणारा तू माझा प्रभू आहेस. हात वर करा, तुमच्यासाठी दार उघडे आहे. हे देवा, वासना आणि पापे दूर कर. तुमची श्रद्धा आणि भक्ती वाढवा. संतांची सेवा करा. शरीर, मन, धन आणि मालमत्ता सर्व काही तुमचे आहे. मी तुम्हाला काय अर्पण करतो? जो कोणी जगदीश्वराजींची आरती गातो, शिवानंद स्वामी म्हणतात, इच्छित परिणाम मिळतात. ओम जय जगदीश हरे. आमलकी एकादशीचे उपाय, चला तर ते जाणून घेऊया. फाल्गुन शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 9 मार्च 2025 रोजी सकाळी 7:45 वाजता सुरू होईल, ते 10 मार्च रोजी सकाळी 7:44 संपेल. उदय तिथीनुसार यावर्षी एकादशीचे व्रत 10 मार्च 2025 रोजी पाळले जाईल. 10 मार्च 2025 या तारखेला सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे, जो सकाळी 6:36 ते 12:51 राहील. या काळात शोभन योग आणि पुष्प नक्षत्र यांचे संयोजन देखील असेल. अशा परिस्थितीत काही विशेष उपाय केल्यास संपत्तीस वाढ, समस्याचे निराकरण आणि भाग्यात वाढ होऊ शकते. या उपायाबद्दल चला तर ते जाणून घेऊया. आमलकी एकादशीच्या दिवशी हे 5 उपाय नक्की करा. धार्मिक मान्यतेनुसार आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची योग्य विधी करून पूजा करावी.
यामुळे साधकाच्या संपत्तीत आणि समृद्धीत वाढ होण्याची शक्यता असते. या आमलकी एकादशीच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही भगवान विष्णूला एकाक्षी नारळ अर्पण करावे. यानंतर ते पिवळ्या कापडात गुंडाळा आणि तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवावे. असे मानले जाते की याद्वारे साधकाला म्हणजेच त्या मनुष्याला व्यवसाय, गुंतवणूक आणि नोकरीमध्ये आर्थिक लाभ लाभतो. आमलकी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही आवळा सेवन करावा. यामुळे व्यक्तीच्या चालू असलेल्या आरोग्य समस्या दूर होतात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करावी. पूजेदरम्यान भगवान श्रीकृष्णांना 11, 21 किंवा 108 तुळशीची पाने अर्पण करावी. असे केल्याने तो आनंदी होतो आणि भक्तांचा सर्व इच्छा पूर्ण करतो. या आमलकी एकादशीच्या दिवशी शंखात गंगाजल भरा आणि भगवान विष्णूचा अभिषेक करावा. असे केल्याने पूजेचा पूर्ण लाभ मिळतो आणि सर्व पापापासून मुक्तता मिळते. या आमलकी एकादशीच्या दिवशी विष्णू चालीसा नक्की म्हणावी, त्यामुळे तुमची संकटे दूर होतील. विष्णू चालीसा दोहा. विष्णू, तुझ्या नम्र सेवकाची हाक ऐक. मी काही किरातांचे वर्णन करतो, कृपया मला ज्ञान सांग. चौपाई. नमो विष्णू भगवान खरारी, अखिल बिहारी, जो संकटात आहे या जगात तुमची शक्ती प्रबळ आहे. तिन्ही जगात प्रकाश पसरत आहे. सुंदर रूप, मोहक चेहरा, साधा स्वभाव, मोहक व्यक्तिमत्व, पिवळे कपडे अंगावर, खूप सुंदर दिसतात. पिवळी माळा मनाला मोहून टाकते. तो शंख, चक्र आणि गदा घेऊन बसलेला आहे. तो पाहून राक्षस आणि दानवाची सेना पळून जाते. खरा धर्म अभिमान आणि लोभाचा अभिमान बाळगत नाही. वासना, क्रोध, अभिमान आणि लोभ चमकत नाही. संत, भक्त आणि सज्जनाचे मनोरंजन होते आणि दुष्ट गटांचा नाश होतो. सज्जन लोक सुख आणतात आणि सर्व दुःखांचा नाश करतात आणि लोकांचे दोष दूर करतात. पापांचे निर्मूलन करण्यासाठी आणि अस्तित्वाचा सागर पार करण्यासाठी, दुःखांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी तुमच्या भक्तीमुळेच परमेश्वर अनेक रूपे धारण करतो. मी तुला पृथ्वीवरील गायीसारखी हाक मारली, मग तू रामाचे रूप धारण केलेस. त्याने भार उतरवला आणि राक्षस सैन्याचा वध केला आणि रावण आणि इतरांचा नाश केला. तू वराह रूप धारण केलेस आणि हिरण्याक्षांचा वध केला. त्याने माशाचे रूप धारण करून समुद्र निर्माण केला आणि त्यातून 14 रत्ने बाहेर काढली. अमिलक यांनी असुरामध्ये युद्ध निर्माण केले आणि त्याचे मोहक रूप दाखविले. देवांना अमृत पाजायला लावले गेले आणि राक्षस तिच्या सौंदर्याने मोहित झाले. कासवाचे रूप धारण करून त्याने समुद्र बुडवला आणि लगेचच मंदराचल पर्वत उचलला. तू शंकराला पाशातून सोडवलेस आणि भस्मासुराला तुझे रूप तू शंकराला पाशातून सोडवलेस आणि भस्मासुराला तुझे रूप दाखवलेस. जेव्हा राक्षसांना वेद बुडवले तेव्हा कर व्यवस्थापनाला ते कस्ते सापडले. त्याने सैतानाला मंत्रमुग्ध करून नाचवले आणि त्याच हातांनी त्याला जाळून टाकले. जालंधर राक्षस खूप शक्तिशाली होता. त्याने शंकराशी युद्ध केले. शिवाने शत्रूचा पराभव करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि सतीला फसविले. शिवराणी, मी तुझे ध्यान केले आणि माझ्या त्रासाची संपूर्ण कहाणी तुला सांगितली. मग तू वृंदाच्या सर्व आठवणी विसरून एक ज्ञानी ऋषी झाला. तीन राक्षसी राक्षसांना पाहून वृंदा तुला आलिंगन देण्यासाठी आली. जर त्याला स्पर्श केला तर ते धर्मासाठी हानिकारक मानले तर राक्षस हे असुरी आहेत. अशा प्रकारे आत्ताच आपण या व्हिडिओमध्ये आमलकी एकादशीच्या दिवशी पूजा पद्धत, विधी, शुभ मुहूर्त, आमलकी एकादशीच्या दिवशी खास कोणते खास उपाय करायचे ज्यामुळे भगवान विष्णू आपले सर्व संकटे दूर करतील, भगवान विष्णूंना कसे प्रसन्न करायचे, हे सर्व काही आपण आता जाणून घेतले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.